नवनाथ पारायण करताना आपल्याला जे नियम पाळायचे आहेत ते आपण बघूयात. नवनाथ पारायण करताना आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचे असते, कारण हे खूप आवश्यक आहे. आपल्या घरांमध्ये जर मांसाहार होत असेल तर जोवर आपण पारायण करत आहोत तोवर मांसाहार बनवू नये व खाऊसुद्धा नये. आहार आपला साधा सोपा असावा. दूध, पोळी, भाजी, फळे खाऊ शकता. उपवास जर असेल आपल्याला या एवढ्या दरम्यान, पारायणाच्या दरम्यान, तर आपण तो असा काही केलाच पाहिजे असं काही नाही. निद्रा म्हणजे जेव्हा आपण जेव्हा झोपतो त्यावेळेस आपण खाली चटई किंवा घोंगडीवर झोपायचे आहे. पोथीचे वाचन करून झाल्यानंतर पोथी स्वच्छ कापडामध्ये गुंडाळून ठेवायची. ती एका जागेवरून हलवायची नाही. रोज रोज तिची जागा अशी चेंज करायची नाही. एका ज्या जागेवर ठेवलेली आहे पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत त्याच जागेवर ठेवायचे. आपल्याला दररोज सकाळी आपल्या कपाळावर, कंठावर, छातीवर, पोटाला भस्म लावायचं आहे. पारायण काळामध्ये कुणाशी भांडणतंटा करू नका. मनामध्ये राग, द्वेष, मत्सर ठेवायचं नाही. नैवेद्य: आपल्या घरात सकाळ संध्याकाळ जे आपण पदार्थ बनवतो ते महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. दररोज आपल्याला गणपतीची, गुरुदेव दत्त महाराजांची, स्वामींची, नवनाथांची आरती करायची आहे आपल्या घरामध्ये. गोमूत्र: आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये नियमितपणे गोमूत्र शिंपडायचे. आंघोळीच्या पाण्यात देखील आपल्याला गोमूत्र मिसळायचं आहे. गाय, कुत्रे आणि भिक्षुकांना दान द्यायचं आहे. आणि ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्राचे आपल्याला दररोज संध्याकाळी पोथीचे वाचन करून झाल्यानंतर जप करायचं आहे. नवनाथ महाराजांवर मनापासून श्रद्धा ठेवायचं, मन शुद्ध ठेवायचं. आता वर्ज्य काय करायचं? आपल्याला दुसऱ्यांच्या घरातलं पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. महत्त्वाचे म्हणजे आपल्या घराकडे जर कोणी भिक्षेकरी किंवा भिकारी जर आपल्या दारामध्ये आला तर त्या आपल्याला त्याला अन्नदान करायचं आहे, त्याला तृप्त करायचं आहे, त्याला खाऊ पिऊ घालायचं आहे. कारण पारायण काळामध्ये नवनाथ महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या घरी येत असतात व आपल्याला थोडा का होईना शुभ संकेत देत असतात. मुक्या प्राण्याच्या रूपात देखील आपल्याकडे महाराज येत असतात. तर मुक्या प्राण्याला एखाद्या भिक्षेकरी जर कोणी आला तर त्याला अवश्य आपल्याला पाणी पाजायचं आहे, त्याला खाऊ पिऊ घालायचं आहे, त्याला तृप्त करायचं आहे. ह्या खूप अगदी साध्या सोप्या सरळ सेवा आहेत व हे नियम खूप सोपे आहे. खूप कठोर नियम आहेत असं नाही. आपल्याला सवयीने हे नियम लागतात. मनापासून, श्रद्धेपासून, श्रद्धेने नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवा व हे पारायण नक्की करा.